नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती फक्त एक गोष्ट नाही, ती एक खरी घटना आहे. हो, खरी घटना. आणि ही घटना ऐकल्यानंतर तुम्ही एक प्रश्न नक्की विचारा, आत्मा खरंच परत येतो का? आजपर्यंत आपण सगळ्यांनी अनेक कथा ऐकल्या आहेत. कुणाच्या मृत्यूनंतर दिवे आपोआप बंद होतात, तर अचानक थंड वारा येतो, तर कधी घरात विचित्र आवाज ऐकू येतात. पण आज जी घटना मी सांगणार आहे ती माझ्याच ओळखीच्या व्यक्तीवर घडली होती आणि त्या घटनेनंतर माझं आत्म्यावरचं मतच बदललं. ही गोष्ट आहे वर्ष दोन हजार एकवीसची, नाशिक जिल्ह्यातल्या एका छोट्या गावाची. या गावात अभिजित नावाचा एक तरुण राहायचा. पंचवीस सव्वीस वर्षाचा असेल. खूप शांत, चांगला आणि सगळ्यांचा लाडका. तो पुण्यात जॉब करत होता, पण तो लॉकडाऊनच्या काळात गावात परत आला. त्या दिवसांत सगळं बंद होतं. रात्रभर वीज जायची. गावात वातावरण शांत आणि थोडं भेसूर असायचं. एका रात्री साधारण साडे अकरा वाजता अभिजित त्याच्या एका मित्राला भेटायला गेला, गावाच्या टोकाला असलेल्या मंदिराजवळ. तिथं रस्ता खूप एकटा, आजूबाजूला फक्त झाडं आणि मध्येच एक छोटं मंदिर होतं. गावात म्हणतात या मंदिरात कुणी रात्री थांबत नाही. पण अभिजितला या गोष्टींवर विश्वास नव्हता. तो म्हणायचा, असं काही नसतं रे, आत्मा भूत वगैरे सगळं मनाचा भ्रम असतो. पण त्या रात्री त्याच्या या शब्दांचीच खरी परीक्षा झाली. अभिजित आपल्या मित्राला भेटून परत येत होता. रात्री साडेबारा झाले होते. हातात मोबाईलचा फ्लॅशलाईट आणि कानात इयरफोन्स होते. रस्ता पूर्ण रिकामा होता. पण अचानक मागून काहीतरी पावलांचा आवाज आला. टप टप टप. अभिजित वळून बघतो तर कोणीच नाही. तो पुन्हा पुढं चालायला लागतो, पण काही वेळातच पुन्हा तोच आवाज आला. यावेळी त्याने मोबाईलचं टॉर्च लावून मागे वळून बघितलं आणि तिथं मंदिराच्या दाराजवळ एक माणूस उभा होता. पांढऱ्या कपड्यात, अगदी शांत, हलणं सुद्धा नाही. फक्त त्याचे डोळे एक टक अभिजितकडे. क्षणभर अभिजित थिजून गेला. त्याने विचारलं, कोण आहेस तू? पण उत्तर काहीच नाही. त्याने पुन्हा विचारलं, काही मदत पाहिजे आहे का? पण त्या व्यक्तीने मंदिराच्या आत बोट दाखवलं. त्या क्षणी अभिजितला वाटलं कदाचित कोणी गावातला असेल. तो पुढे गेला आणि मंदिरात शिरला. तेव्हा त्याला एक थंड शिरशिरीचा स्पर्श जाणवला, जणू कोणी पाठीमागून थंड हात ठेवला आहे. त्याने मागे वळून बघितलं तर कोणीच नव्हतं. त्याने मंदिरामध्ये टॉर्च मारली. आत कोणाचं अस्तित्वच नव्हतं. फक्त एक जुनी घंटा आणि मंद वाऱ्याने ती वाजत होती. त्या रात्री अभिजित घरी परतला, पण त्याचं मन शांत नव्हतं. त्याने आईला सांगितलं, आई, काल रात्री मंदिराजवळ काहीतरी पाहिलं होतं मी. आई म्हणाली, त्या मंदिराजवळ परत जाऊ नकोस.
तिथं पूर्वी अपघात झाला होता. अभिजित घाबरला नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याला असं वाटू लागलं की कोणीतरी त्याच्या सोबत चालतंय. घरात दिवे स्वतःहून बंद होत होते. रात्री कोणी दरवाजाजवळ टकटक करत होतं आणि त्याच्या खोलीत अगदी हलक्या पावलांचा आवाज ऐकू येत होता. हळूहळू त्याचं मानसिक संतुलन ढासळू लागलं. तो ऑफिसला जाणं पण बंद केला, बोलणं बंद केला, फक्त शांत बसायचा. नंतर एक दिवस अचानक त्याने आईला म्हणले, आई मला तो माणूस परत दिसला. आई घाबरली. ती म्हणाली, कुठे? तो म्हणाला, माझ्या खोलीत. रात्री तो माझ्याशी बोलत होता. आईचा थरकाप उठला. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिजित स्वतःच्या खोलीत बेशुद्ध अवस्थेत सापडला. डॉक्टरांनी सांगितले शरीरात काहीच बिघाड नाही, पण तो डोळे उघडतच नव्हता. तीन दिवसानंतर त्याने डोळे उघडले, पण तो काही ओळखीचा वाटत नव्हता. त्याचं बोलणं, त्याचा आवाज, अगदी त्याच्या नजरेच्या भावसुद्धा बदलल्या होत्या. तो म्हणाला, मी अभिजित नाही. हे ऐकून सगळेच घाबरले. आई रडत म्हणाली, मुला काय बोलतोयस तू? तो हळू आवाजात म्हणाला, मी त्याच रात्री मंदिरात अडकलो. आता मी फक्त परत यायला आलो आहे. ते ऐकून सगळेच हादरले आणि पुढच्या दिवशी तो कायमचा गेला. त्या घटनेनंतर गावकऱ्यांनी मंदिर बंद करून टाकले. कुणीही तिकडे जात नाही. गावात आजही म्हणतात, रात्री मंदिराच्या बाजूने चालू नका, कारण कधी कोण परत येईल सांगता येत नाही. मित्रांनो, ही गोष्ट फक्त घडली नाही, तर ती लोकांच्या आठवणीत आजही जिवंत आहे. आपण आत्म्यांवर विश्वास ठेवू की नाही हे आपल्या विचारांवर अवलंबून आहे. पण काही गोष्टी अशा असतात ज्यांचं स्पष्टीकरण विज्ञानही देऊ शकत नाही. कधी कधी आत्मा खरंच परत येतो का, की तो फक्त आपल्या मनात निर्माण झालेला भास असतो, हे ठरवायचं काम तुमचं आहे. जर तुम्हाला ही खरी घटना ऐकून थोडंसं जरी मनात प्रश्न निर्माण झाला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्हाला आत्मा खरंच अस्तित्वात वाटतो का? पुढच्या व्हिडिओत आपण भेटू एक आणखी भयानक आणि वास्तविक घटनेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि धन्यवाद.